नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता आपल्या शेळ्या इकडं इकडं पूर्ण आपल्या शेळ्या आता आपण सोडलेल्या आहेत. तर आजचा विषय असा आहे की शेळ्यांना जास्त दूध पण येत नाही, पिल्लांना पुरत नाही. तुम्ही खुराक देऊनही मल्टीव्हिटॅमिन कॅल्शियम देऊनसुद्धा शेळ्यांना दूधच येत नाही. तर त्याचं कारण असं आहे, समजा तुमची गावरान शेळी आहे, अजून त्या शेळीच्या म्हणजे मायबाप पण जास्त क्वालिटीचे नसतील किंवा तिच्या आईला पण जर जास्त दूध जर नसेल तर त्या शेळीला पण पुढं पाठीला पण कमीच दूध असणार. जरी तुम्ही कॅल्शियम भरडा तुमचं जे काही तुम्ही रेग्युलर वापरता तुमच्या फार्ममध्ये जे काही खुराक म्हणून, ते जर तुम्ही जर कितीही जर प्रमाण जरी वाढवलं तरीही त्या शेळीचं दूध वाढतच नाही. कारण ते जेनेटिक्सवरती म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्या मागं जर त्याची खाणं जर समजा जर पहिल्यापासूनच जर दूध जर कमी असेल शेळीला तर मग, आणि जर बोकड पण जर त्याच क्वालिटीचा जर असेल तर मग दूध वाढणं शक्यतो खूप म्हणजे अवघड जातं. आणि वाढेल दूध पण जास्त नाही, पण थोड्याच प्रमाणात, जेवढी तिची कॅपॅसिटी आहे तेवढंच दूध वाढणार त्या शेळीचं. त्याच्यामुळं कसं आहे, आता आपल्या जी शेळ्या आहेत त्या शेळ्या टॉप क्वालिटीच्या असणं पण तितकंच गरजेचं आहे. जर शेळी जर टॉप क्वालिटीची जर असेल तुमची, म्हणजे चांगली ब्रीड, चांगली अनुवंशिकता जर चांगली असली तिची, तर त्या शेळीचं दूध जरा बऱ्यापैकी वाढू शकतं, जे की तुमच्या पिल्लांना पुरायजोगी. जर तुम्ही जर कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन संपूर्ण देताय, पण त्या शेळीचं जर पहिलं जर कॅपॅसिटी जर नसली दूध वाढायची किंवा तिची कास जर त्या लेवलची नसली तर त्याचं दूध वाढत नाही. कारण ते म्हणतात ना, विहिरीतच नाही तर पोहऱ्यातून कुठं असं काहीतरी, ते तशाप्रमाणे ह्यांचं असतंय. कारण आता ह्या शेळी, आता ही मोठी शेळी आहे, पण ह्या शेळीला कमी दूध आलं आहे. आणि जे पाट आहे तिथं एक फक्त दुसऱ्यांदा वेली एकच पिलू दिली, पण दूध जबरदस्त आहे तिला, म्हणजे एक ग्लास दूध आहे, तर तिच्यासाठी जबरदस्तच आहे, कारण की लहान आहे ना तिच्यामुळं. आणि ही मोठी शेळी असून सुद्धा हिला दूध कमी आहे. कारण कसं आता हिला पहिल्यापासूनच कमी आहे. नॅचरली हिला जर जन्मताच जर दूध कमी असेल तरी हिला जबरदस्त जरी चांगला जरी खुराक जरी दिला तरी थोड्याफार प्रमाणातच दूध वाढणार तिचं, जास्त प्रमाणात वाढणार नाही. त्याच्यामुळं आपल्या फार्मवरील शेळ्या क्वालिटी आणि जबरदस्त असणं गरजेचं आहे. म्हणूनच मी म्हणत असतो की म्हणजे आपल्या फार्ममध्ये एक किंवा दोन काठीवाली शेळ्या असायला हव्या, कारण त्याची पूर्तता आपण करू शकतो. आता समजा आता हे जे बोकड आहे, ही मी ती मोठ्या शेळीचं बोकड आहे आणि तिनं ह्या बोकडाला दूध पुरत पण नव्हतं आणि पाजत पण नव्हती. त्याच्यामुळे हे दुसऱ्या शेळीचं दूध काढून, लहान पाठीचं दूध काढून ह्या बोकडाला पाजवलेलं होतं मी. त्याच्यामुळे ते बोकड आता चांगलं जगलं आहे, पण असं म्हणावं तसं एकदम स्टड आणि जबरदस्त तब्येत नाही त्या बोकडाची. एकदम असं जर थोडंसं पोट सुटल्यासारखं वगैरे आहे त्याचं. आणि बाकीचे जे पिल्ले आहेत ते जबरदस्त आहेत. मला हेच म्हणायचं आहे की जेवढी कॅपॅसिटी आहे, जेवढं तिची अनुवंशिकता आहे तेवढंच तिने दूध देणार. तुम्ही खुराक द्या, कॅल्शियम द्या, काहीही द्या. त्याच्यामुळे आपल्या शेळ्या क्वालिटीचे असणं पण तितकंच गरजेचं आहे. <coughs> तुम्ही नुसतं ह्याच्यावरती म्हणजे खुराकावरती आणि मल्टीव्हिटॅमिनवरती काम करून गरजेचं नाही. तुम्ही त्याच्या ब्रिडिंगवरती आणि जबरदस्त त्याचा लागवडीचा बोकड कसा आहे ह्या गोष्टीवर पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे. कारण रिझल्ट जर आपल्या फार्ममध्ये जर चांगले आणि ज्या शेळीला जास्त दूध आहे त्याचीच पिल्ले चांगली पोसली जातात. तुम्ही कधी पण बघत जावा की ज्या शेळीला दूध जास्त आहे तिचे 3 जरी पिल्ले असले तरी एकदम जबरदस्त आणि कांती आणि तेजदार असतात. आणि एखाद्या शेळीला दूधच नाही आणि तिचं एकच पिल्लू आहे तरी पण ते पिल्लू म्हणजे असं बघावं तसं आपल्याला दिसत नाही. ह्या ह्या गोष्टी आपल्या फार्ममध्ये होत असतात. आता माझ्या फार्ममध्ये पण आता प्रत्येक शेळीला सारखाच खुराक आहे, पण शेळ्यांचं दूध वेगवेगळं येते. म्हणजे वेगवेगळं म्हणजे आता आम्ही एकाच म्हणजे आता 3 वेळेस शेळ्या घेतल्या आहेत, म्हणजे 3 वेगवेगळ्या खांडातल्या शेळ्या आहेत माझ्या. पण तिन्हीला दूध वेगवेगळं आहे आणि तिन्हीला खुराक एकच आहे, पण दूध कमी जास्ती कमी जास्ती आहे शेळ्यांना. हे कसं असतं तेच त्यांच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या किंवा आता कोणती एकदम जास्त गावरान शेळ्यांना पण दूध कमी असते, हे बरेच कारण असते ह्याचे. त्याच्यामुळं आपल्या फार्ममध्ये शेळ्या क्वालिटीच्या ठेवत चला. कारण जर उगाच शेळ्या आपण वाढवलं आणि शेळ्यांना दूध पण पुरत नाही, काय नाही, कुठं तर कप 1.5 कप दूध आहे तर काय म्हणजे त्याचा काय तेवढा आपल्याला बेनिफिट भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्या फार्मवरील शेळ्या ह्या चांगल्या लागवडीचा बोकड जबरदस्त वापरा. तुमची शेळी जरी गावरान असेल तर लागवडीचा बोकड, कारण की सहसा बोकडावरती पिल्ले पडतात, त्याच्यामुळे लागवडीचा बोकड पण चांगला पाहिजे. किंवा आपण जो पाठी वगैरे बाजारातून घेते वेळेस चांगलं घेणं, ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. चांगली मोठी ठोकर अशी तिचा कास बघून व्यवस्थित शेळी खरेदी करते वेळेस पण केली पाहिजे. त्याच्यामुळं दूध शेळ्यांमध्ये असणं हे गरजेचं आहे. आणि बघू शकता आपल्या शेळ्या सध्या आता पाणी पिऊन मस्त गोठ्यामध्ये नेऊन बांधणार. 10:30 11चा टायमिंग झालेला आहे आता. आता इथून पुढं ऊन वाढते आणि उन्हाच्या आधीच आपण बांधून मस्त गोठ्यामध्ये थोडं 4G bullet कापून टाकलं की मस्त खाता शेळ्या आणि बसतात. तर आता विषय हेच होता की खुराक वगैरे देऊन सुद्धा शेळ्यांचं दूध का वाढत नाही, कारण त्याची जेनेटिक्सवरती म्हणजे आपण अनुवंशिकता असते ते. त्याच्या आईला दूध नसेल तर तिला पण येणार नाही पाठीला वगैरे पुढे चालून. तर Rebel star farmला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.